ए, काय सांगतो रे? तू काय सांगतो? ए, तू काय सांगतो?
अरे गड्याने भांड, तिला बायाने भांड म्हणाव. कुठं आहे पैसे तुझं? त्यांना दोनशे दिला, मी शंभर दिला, तुझं पैसे कुठं आहे?
येड्या जाती येड्या जातीच्या मला मागून घ्यायचं शंभर.
तरी म्हणते पैशात गोळा आहे. तुला तुला सांगितलं होतं का नाही पैशात गोळा आहे, पैशात गोळा आहे म्हणून सांगितलं होतं नाही? सांगते पैशात गोळा आहे. माझी काय शाळा कमी झाली का?
तुला
तुला हिशेब कळतोय काय? अशी दे, अशी दे.
ए, असं करा, चला कार्यक्रम या ठिकाणी जाऊ.
ए थांब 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 थांब
हा ना बोल. हा चला कार्यक्रम या ठिकाणी.
थांब थांब थांब, मला वास यायला लागलाय,
तुला पेजा दिसला का बेंड गावानी रे? त्यात बी आला वाशायला लागलाय.
मला वास यायला लागलाय.
कशाचा?
हिथं बहुतेक लागा बाया बी आहे त्या गायची.
काय रे?
हिथं कुठं बोरड फिरोड दिसतंय का?
बघ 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 हाय का? अख्खं गावच्या गाव तिकडे बघतोय.
हा तुषा, हो इथं बोर्ड लिहिलाय, बोर्ड.
बोर्ड झालेला आहे.
तुला वाचा येतंय का?
ते समोरचा बोर्ड ए लगा कधी पण वाचतो की.
हा तुला वाचा येतंय?
ए लय शाळा झाली बाबा, लय शाळा झाली आणि भलती शाळा झाली.
किती झाली रे? झाली किती?
हा लय शाळा झाली आणि भलती शाळा झाली.
किती झाली?
पहिलीच बारा वर्ष काढली ती.
पहिली तर बारा वर्ष काढलेली.
पहिली मला सोडत नव्हती, मी पहिलीला सोडत नव्हतो.
पहिली तुला सोडवला, तू पहिलीला सोडवला.
पहिली मला सोडत नव्हती, मी पहिलीला सोडत नव्हतो.
कशामुळे रे?
आणि दुसरीकडे
दुसरीकडे कशाला जातो या? पहिलीला सोडत नव्हतो ना.
कशामुळे पण
हा
म्हणजे वीस पंचवीस मास्तर पहिलीतच मेली असतील.
जागेला खाला झाली पण मी पहिलीला सोडलं नाही.
कशामुळे रे?
हा भात मिळायचा ना शाळेत.
भात मिळायचा रे शाळेत. तुझं घरभरला का ह्याच्यातच जगत होतं काय की नालायकाचं?
पावसाळ्यात असतंय की.
तुमचं तुम्ही बोर्ड वाचा.
हिगडी इकडे तुला वाचा येतंय का? हिगडी तुला येतंय का वाचायला?
ए, मी वाचू बोलते.
हा वाच.
ही बोलते ही समोरचा लगा लगा ही बोर्ड काय स्वच्छ लिहिलाय रे.
हा हा ही समोरचा. हा हा वाच.
ए नितीन राव, हीच बोर्ड आयला कुठं आहे रे बोर्ड?
आओ हा वाच. हा काय रे बोर्ड? हीच बोर्ड तीच बोर्ड, छान लिहिलाय बोर्ड.
ए बाबा, ही बोर्ड आहे ना?
हा हा वाच वाच.
हे वाचू का? एठे
एक हे
लगा दवाखान्यात आहे बरं का काय तर दवाखान्यात आहे.
हा दवाखान्यात आहे काय? बर.
येथे जो कोण नेत्रदान करेल
एक हे
माझे डोळा द्यायचं, डोळा द्यायचं, डोळा द्यायचं.
हा डोळे दान करेल.
डोळा मारायचं.
हा हा आणि कुत्र्याने मार खायचं.
आरती डोळ्यात दान करत नाही ती.
लगा कुत्र सुधारला असतं एवढ्या वेळात, पण तू सुधारला नाही.
नाही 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 नाही, हे तर बरोबर आहे. डोळं मारायचं तिकडं जायचं.
ते डोळा दान करत नाही करायला का?
हा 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 बरोबर. नेत्रदान हा म्हणजे हॉस्पिटलमध्ये आलं ही.
जो कोण नेत्रदान करेल त्याला चष्मा फुकट मिळेल.
जो कोणी नेत्रदान करेल चष्मा पुन्हा माग लावून येणार जायवर ना आलाय का?
डोळं काढून दिल्यावर चष्मा फुकट.
हो बघ.
अरे तुला येत नव्हतं तर मला सांगायचं, मी वाचलं असतं.
हा ही जाणता जुनताय. वाच वाच वाच, तू वाच.
वाचू?
हा तू जसा बोर्ड वाचल.
मी जसा बोर्ड वाचल तसा तुम्ही माझ्या मागे बोर्ड वाचायचा.
बोट ठेवू का? बोट ठेवू का?
बोट नका.
म्हणजे तुला अक्षर इकडे इकडे होणार रे.
आर खाली हात कर, अंधार पडतोय तुझा.
हा करू का?
ए, हात खाली कर, हात खाली कर, हात खाली कर.
हा हा
हा दरी इकडे उभा, ज्या लाईनला उभा.
चल इकडे उभा कुत्र्यावानी.
हे बोर्ड वाचू.
हा वाच वाच वाच
मी जसा बोर्ड वाचाल तसं तुम्ही पाठीमागं वाचायचं.
वाच ना.
हे बघ आणि ते बघ कुणाचं आणि झालं बघ. अप्पा.
ते बकन ते बकन झालं बघ.
अरे तुमचं लक्ष आहे का बघतो या.
बोर्ड संपला का?
हे बोर्ड वाचायचा.
वाच.
आडगिरायचं पडगुडू, त्याला तीन लाख झुडुगडू.
अडगड्याचं पडगुडू. इंग्लिश आहे काय?
जसा बोर्ड लिहिलाय तसा वाचतोया, नाही तर तुमचे तुम्ही वाचा.
बर काय वाच आहे बाबा?
वाचो.
वाच.
आडगड्याचं पडगुडू, त्याला तीन लाख झुडगुडू, एक लाख मुडगुडू, सारं सापड पडगुडू.
अडगड्याचं पडगुडू, त्याला तीन लाकूड जुडगुडू, एक लाकूड मुडगुडू, सार तुम्हाला जागेवर
आतलं म्हैस रिडकू समज
मरगडू जागेवर.
Good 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 असतं वाचते दिवर रे.
अरे आधी सांगितलंय, पहिले बारा वर्ष घालवली.
लगा एक दिसना काय तुम्हाला माणूस? तुम्हाला जमत नाही, मला सांगायचं जरा.
त्याला सांगायचं त्याला का
हा सुशिक्षित शिक्षित शिक्षित माणूस मी,
तू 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 करू नको.
सुशिक्षित. वाचू का मी?
रात्री त्याच्यामुळेच मार खाल्लाय.
इकडे मला ती शब्दच बोला येत नाही रे. इकडे वाचू का?
आलो की आलो वाच.
येथे पुरुषांसाठी.
पुरुषांसाठी आहे का? मग मला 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 मला
हा आगाव तुला आणायचं काय?
ए, मला पण पाहिजे.
मला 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 पैसे घे.
हा तुम्ही दोघं ठरवा अगोदर.
मला
तुला आणू काय? बर तुला.
खलास करीन मग या तलवारीनं.
येथे पुरुषांसाठी.
मला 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 त्याला
म्हातारी पहिला होती काय? असं असं. येथे पुरुषांसाठी
पुरुषांसाठी
कुणाला नेमकं आणायचं आगाव?
मला एकट्याला, मला मला मला
तुला आणायचं काय? ए बर तुला नाही, तुला आणतो, तुला आणतो.
मला एकट्याला नाहीतर खलास करेन.
ह्याला आणू का?
मला नका ह्याला सांग.
बिहाला का, बिहाला का आणू का?
हा मला मला
कुणाला आणायचं नेमकं?
मला मला
लागा मागून मग तुझं काय अगोदर सांगायचा की येथे मला पण बस.
बस झाले. आणि चल आण.
मग गालाचा वास घेऊन बघ रे जरा काय लागलं होतं. डोकं असं पुसून कर की. येथे पुरुषांसाठी बर तुला आणतो आगाव, ह्याला आणि त्याच नाही, अजिबात आणत नाही.
येते म्हणजे मला एकट्याला आणायचं नाही. हा मला येते पुरुषांसाठी
येथे पुरुषांसाठी गर्भवाढीच्या गोळ्या मिळतील.
मला नको, मला नको, मला नको.
खा गोळ्या, ए खा गोळ्या होऊ दे असं.
मला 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 ठीक आहे आता मला मला मला
ए माझं डबल पैसे घे, पण त्याला चार गोळ्या आगावा. काय म्हणलं काय म्हणलं?
हो काय नाही काय नाही झालं. हा
इथं बाया काय तर दिसते त्या, बोलून घ्या बायाला, बोला बायाला.
होईल का? बाया दिसायला लागले त्या, मला वास यायला लागलाय रे.
कुत्रे जेवला जाय काय?
हा तसं नाव ती बाया तोंडाला लावते की फेरम रबडी.
काय रे? फॅरन लावली, फॅरन लावली, फॅरन लावली.
हा फिरवून लावली.
फिरवून नाही रे बाबा, त्याचं इंग्रजी नाव आहे फॅरन लवली.
हा तुझ्या आई फॉरेनला होती त्याच्यामुळे तुला माहिती आहे. इकडे ती लावते ती की तसलं तोंडावर.
ए असं
मामा तुम्हाला माहिती आहे का?
नाही नाही नाही
पाच रुपयाला भेटतंय, हातावर वाटायचं फेरम लबडी.
पांढर. अरे फॅरन लवली बाबा, फॅरन लवली.
काय म्हणायचं? हा तसलं ती तुझ्या आई सारखी लावते बघ.
काय रे?
असं असं की ते थोडी धुती आहे, असं असं पुसते आहे आणि तोंडाला लावते, त्याला म्हणायचं काय?
हा
फिरून लावली.
नाही नाही आपटून लाव की त्याच्या आईला,
खायला का बोलायला लागलाय
फिरवून लावली.
सोशा जाऊ दे, त्या बाईला बोलवून की त्यांची पार्टी आहे वाटतंय, त्यांची पार्टी आपण गावाकडे नेऊ का असंच दोन पैसे आपण ठरवू.
बर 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 ठरवायचे.
आवाज दी बाईला, आवाज दी.
हा देतो.
आणि बाई आली का वजनात बोलायचं बाईला.
हा काय म्हणायचं?
गावचा मोठा माणूस आहे म्हणून सांगा,
गावातला मोठा माणूस आहे,
मला पुढे करा.
तुला पुढं करायचं.
हा मी हो का?
हा गावचा पुढारी.
मोठा माणूस तू का लगा घरी आण खायला का येण्यात
हा मी मोठा माणूस.
अरे कशाला बोलतोय का?
बाईला म्हणायचं गावचा मोठा माणूस आहे, गावचा पुढारी,
गावचा मोठा माणूस आहे, गावचा पुढारी, गावचा
गावचा
पुजारी.
मी उद्या गोळा करून खातोय म्हणा.
पुजारी का काय आहे ना का पंच पुढारी.
पुढारी, पंच पुढारी.
बाईला म्हणायचं बाई संडासला जर बाहेर चालला
संडासला जर बाहेर चालला आणि पंख्यावर बसतोय आणि सगळ्या गावावर हाकतोय.
हेलिकॉप्टर घेऊन जातोय म्हणा.
गरा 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 गरा.
सारा गाव पिवळं.
ए जा बसा. तुम्हाला बघा या माणसाला काय बोलायचं कळत नाही. माझे मी बोलतो. इकडे हो भाई.
बाहेर कोण आहे?
हा भंगारवाला आलाय.
घरवाला आलाय. आलाच काय त्यानं? ए बाबा, तू हात मार.
हाक मारा.
नाही नाही नाही, तू तू हाक मार, तू हाक मार, तू हाक मार.
आपल्याला जमत नाही.
हा मी मारू काय?
हे पैसा माझं पहिल्यांदाच वाकडा.
ओ बाई,
हा
हा? लका मुक्याचा बाजार आला काय की आता इथं?
नवीन आलंय नवीन.
हा हा
ए, तुला मुख्याची भाषा कळते का?
नाही नाही लका.
सर बघलेला
बोल बोल बोल.
बाय.
हा
आ
हा हा
आ
काय म्हणते ना? काय म्हणते बाय?
बायला विचारलं, बायला म्हणलं नवरा आहे का?
काय हा?
बाय काय म्हणते? आ
गेला. बरं झालं, बरं झालं, बरं झालं.
अ अ अ अ
हा हा
आ, ए, आयला.
बाई सुख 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 करायला काय?
अरे काय म्हणते माहितीये का? बाई म्हणते, म्हणलं नवरा कुठे आहे? म्हणते म्हणजे रेल्वेला गेला या.
गेलाय.
हा काय?
तिला म्हण नवरा गेला तर गेला, ही दुसरा आणलाय म्हणा.
हा दुसरा आणलाय म्हणा.
अरे मरण मोबाईल धर.
होय
दे दिला फेकून.
अ बाय
बाय. हा हा आ आ आ ओ.
हा
लग्नाचा विचार.
ए, तुझ्या ए, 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 तुला सांग, ए, तुझ्या आईच्या ए,
सुशाव बाई बाई बाई, इथं हो की बाई.
तुला सांगतोय.
ए, काय सांगतो रे? तू काय सांगतो? अरे तू काय सांगतो?
अरे गाड्याने भान.
तिला बायानी भांड बनाव. तिला तिकडे अंधारात आणून दे.
काय उजेडात आपदा होती काय तुझी?
हो बाय, त्यांचं लक्ष देऊ नका, ते अनवाळ पाणी त्यांचं सोडा.
हा.
इकडे या, इकडे या.
यांचं धरा.
हो बाय.
बोला.
हा, तुम्ही तुमची पार्टी आहे म्हणून कळलं वांग्या मुरळी.
हो.
हा, पार्टीत बाया किती आहे त्या?
आहे की. चार लेडीज.
ए, बायाचं काय विचारू नको.
हा,
गेल्या बारीनं बाया आणल्या, माणसाने दगड आणली हो.
मग
महिला किती आहे ते विचार.
महिला किती आहे त्या? ती वेगळं झालं काय?
ए महिला नका, महिला नका, नुसत्या पुरी द्या मला.
हा हा, आईला कायला काय या कायच्या पोटचं बीट जाऊ का तुम्ही? ए
काय झालं?
लगा बाईला महिला बाया एकच झाल्या रे. ओ बाई.
महिला बाया किती झाल्या काय?
हा,
हा, स्त्रिया किती आहे त्या म्हणावं.
इस्तरिया म्हणाव नाही तर पुन्हा इस्तरिया. बाई, तुमच्या पार्टीत बाया किती आहे त्या?
हा. चार.
हाक मारून बोलवून घ्या बाई.
बाई आशा उषा लता.
हा, आशा उषा लता बाळ बिंबी शिकून काढा का बाळ बिंबी शिकून त्याला?
हा.
हा
बाळ बेबी शकुंतला.
कुठाय त्या? थांबा, कार्यालयात बसले त्या वाटते.
तसाच बाय तुमची जशी शकुंतला तसाच ही माझा गाजरचा हलवा वाला.
हा.
अयो, तुम्ही पाच जणी आहो काय तुमच्या पार्टीत?
हा. हो.
अशा वेळेने उभा राहा. सुशा लगा काय ह्यांना घडवलंय देवानं,
तमाशा नाही बाई.
लगा काय देवानं घडवलंय.
आगा, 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 इकडे.
हाग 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 हाग
काय देवानं रूप घडवले.
हाग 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 हाग.
आगा आगा मन काय रूपवान घडवले देवानं.
हा? अरे रे रे रे, काही येणार आहे काय?
हा, तिला घडवलं असेल, तिला घडवलं असेल.
ब्रह्मदेवानं. अरे हिला घडवला असेल, हिला घडवला असेल.
हा. विष्णू.